श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा एखादी व्यक्ती हे जग सोडून जाते तेव्हा त्याचा आत्मा काय शोधतो? हा प्रश्न त्याच्या आईला, त्याच्या मुलांना किंवा त्याच्या जोडीदाराला जितका अधिक सरळ दिसतो तितकेच अधिक रहस्यमय आणि चमत्कारिक उत्तर असते आणि आत्म्याचे खरे स्वरूप अधिक खात्रीशीर असते. वनवासादरम्यान हे दोघे चित्रकूटच्या पवित्र भूमीतील त्यांच्या झोपडीत विश्रांती घेत असताना भगवान श्रीरामाने स्वतः सीतामातेला हे रहस्य सांगितले होते. सर्वत्र शांतता होती. जंगलातील थंड हवा वाहत होती आणि मंद चंद्राच्या प्रकाशाने संपूर्ण झोपडी दैवी प्रकाशाने भरून जात होती. त्या शांत वातावरणात अचानक माता सीतेच्या मनात प्रश्न निर्माण झाला. स्वामी, मनुष्य मृत्यूच्या शोधात कोणाला शोधतो? तो त्याच्या आईचे प्रेम शोधत आहे का? तुमच्या मुलाचे प्रेम किंवा तुमच्या जोडीदाराचे प्रेम? हे ऐकून भगवान राम हसले, पण त्याच्या हसण्यात एक सखोल संदेश लपलेला होता. ते म्हणाले, हे देवी सीता, असा प्रश्न विचारून तुम्ही केवळ स्वतःसाठीच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी चांगले केले आहे. कारण आता हा प्रश्न आत्म्याच्या अदृश्य प्रवासाशी जोडलेला आहे, जो मनुष्य स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, परंतु त्याचे सत्य अपरिवर्तित राहते. आज मी तुम्हाला एका कथेद्वारे या रहस्याचे उत्तर देईन की जर एखादा माणूस सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐकतो तर त्याची पापे नष्ट होतात, त्याच्या मनातील अंधार दूर होतो आणि तो तारणाच्या दारापर्यंत जाण्याचा मार्ग शोधतो. परंतु हे सीता, जर कोणी ही कथा मध्यभागी सोडली, ती अर्धमनस्कतेने ऐकली किंवा समजली नाही तर त्याच्यावर देवाची कृपा पूर्ण नाही. कारण सत्य अर्धे जाणून घेणे अज्ञानापेक्षा अधिक धोकादायक आहे. माता सीता म्हणाली, स्वामी, मी ही कथा पूर्ण श्रद्धेने ऐकेल आणि ती जगासमोर नेण्याचा संकल्पही करेन, जेणेकरून प्रत्येक मनुष्याला मृत्यूनंतरचा प्रवास समजू शकेल आणि जो धार्मिक मार्गावर चालू शकेल. मग भगवान श्रीरामाने दैवी गंभीर आवाजात कथा सुरू केली आणि म्हणाले, देवीच्या मृत्यूचा प्रश्न सोपा नाही. हा केवळ शरीराचा शेवट नाही तर आत्म्याची एक नवीन सुरुवात आहे. तुम्ही विचारले की मृत्यूनंतर आत्मा कोणाचा शोध घेतो, पण याचे उत्तर समजून घेण्यासाठी मृत्यूनंतर आत्मा कोणत्या अवस्थेतून जातो हे समजून घेणे प्रथम आवश्यक आहे.
हिंदू धर्माचा पवित्र आणि दैवी ग्रंथ असलेल्या गरुड पुराणात कोणताही सामान्य डोळा पाहू शकत नाही अशा अदृश्य प्रवासाचे तपशीलवार वर्णन केले गेले आहे. मृत्यूच्या क्षणापासून पुढच्या जगापर्यंत आत्मा कोणत्या टप्प्यांमधून जातो, त्याला कशाची गरज आहे, तो काय पाहतो, त्याला कशाची भीती वाटते, तो कशाबद्दल आनंदी आहे आणि तो काय शोधतो याचे ते वर्णन करते. श्रीराम म्हणाले की जरी मानवी शरीर पृथ्वीवर राहिले असले तरी आत्म्याचा प्रवास त्यानंतर सुरू होतो. आत्मा लगेच आपल्या प्रियजनांची आठवण करतो, पण तो प्रथम कोणाचा शोध घेतो हे एक मोठे रहस्य आहे. हे रहस्य तेव्हा समजते जेव्हा कोणी गरुड पुराणाचे ज्ञान मनापासून स्वीकारतो. कारण मनुष्याला वाटते की नातेसंबंध शरीराशी जोडलेले आहेत, परंतु आत्मा कृती आणि भावनांशी जोडलेला आहे. म्हणूनच मृत्यूनंतर आत्मा कधीकधी आईचा शोध घेतो, कधी मुलगा तर कधी पती. पण कोण प्रथम येतो हे त्याच्या आयुष्यातील कृती आणि भावनांवर अवलंबून असते. आणि आता मी तुम्हाला एक अद्भुत कथा सांगणार आहे की आत्मा प्रथम कोणाला हाक मारतो आणि का. ही कथा जितकी पवित्र आहे तितकीच ती जीवन बदलणारी आहे. भक्तांच्या गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, तो कोणाला शोधतो आणि कोणत्या गूढ अवस्थांमधून अंशतः जातो, हे सर्व एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यभरातील कृतींवर, त्यांच्या संस्कारावर, त्याच्या इच्छांवर आणि मृत्यूच्या वेळी मानसिक आणि आध्यात्मिक स्थितीवर अवलंबून असते. भगवान श्रीराम सीता मातेला समजावून सांगताना म्हणतात, हे देवी, आज मी तुम्हाला दैवी रहस्य सांगणार आहे जे ऐकून मनुष्याच्या मृत्यूची भीती दूर होते आणि जीवनाचा अर्थ स्पष्ट होतो. येथूनच आत्म्याचा प्रवास सुरू होतो. तेथे शरीराचा अंत होतो. मृत्यूचा क्षण जितका अधिक दुःखद असतो तितके सखोल आध्यात्मिक रहस्य त्यात लपलेले असते. जसजसा जीवनाचा दोर कमकुवत होऊ लागतो तसतसे मानवांना सूक्ष्म संकेत मिळू लागतात. कधीकधी असे वाटते की एक अदृश्य शक्ती त्याला हाक मारत आहे. कधीकधी असे वाटते की कोणी पूर्वज, कोणी दैवी रूप समोर उभे आहे. शरीर हळूहळू जड होत जाते. थंडी पायापासून सुरू होते आणि वरच्या दिशेने सरकते. काही वेळा श्वास घेणे कठीण होते, कधीकधी खूप हळूहळू, आणि जीवनाची शेवटची ज्योत विझू लागतात. त्या क्षणी आत्मा तीव्र ऊर्जा लाट घेऊन शरीरातून बाहेर पडतो. पण त्याला ते कळत नाही. त्याला वाटते की तो अजूनही जिवंत आहे. तो त्याच्या कुटुंबाला पाहतो, मला त्यांचे रडणे ऐकू येते. त्याने त्यांच्या हातांचा आणि पायांचा आवाज ऐकला, पण ते का दिसत नाही हे त्याला समजत नाही.
आत्मा आपल्या प्रियजनांना थांबवू इच्छितो, हेच मला सांगायचे आहे. रडू नका, पण त्याचा आवाज पोकळीत हरवला आहे. आत्मा हवेत थरथरतो. कधी कधी दार ठोठावले जाते, कधी ती खिडकीपाशी जाते, कधी कधी एखाद्या सदस्याचे स्वप्न मला सांत्वन देते की मी ठीक आहे. ही आत्म्याच्या गोंधळाची स्थिती आहे, कारण आत्म्याला नवीन शरीर मिळत नाही, परंतु जुने जग सोडण्याची भीती राहते. जे जीवनात प्रामाणिक, सत्यवादी, दयाळू आणि धार्मिक असतात, त्यांचा आत्मा सहजपणे शरीरातून बाहेर पडतो. ज्यांचे पाप अधिक मोठे आहे अशा भीत भीतीविरहित वेदनेवर, लोह, मोह आणि रागात बुडालेल्यांच्या आत्म्याच्या विलगीकरणाचा क्षण खूप वेदनादायक असतो. त्यानंतर शरीर थंड होते, डोळे स्थिर होतात आणि श्वास परत येत नाही, भटकत नाही, संकेत देत नाही. ही आत्म्याची सर्वोच्च स्थिती आहे. पण जे आत्मे स्वर्गात किंवा नरकात जातात ते त्यांच्या कृतींच्या फळाचा आनंद घेतात आणि पृथ्वीच्या कारभारात हस्तक्षेप करत नाहीत. परंतु अपूर्ण इच्छांमध्ये बांधलेले आत्मे, जे आपल्या कुटुंबाची काळजी सोडू शकत नाही, जे अचानक मृत्यूमुळे गोंधळ आणि दुःखात अडकले आहेत, कधी कधी त्यांना मदत हवी असते. गरुड पुराणात म्हटले आहे की आपले पित्रे म्हणजेच आपले पूर्वज पितृकमध्ये राहतात. जेव्हा वंशज श्रद्धेने पिंडदान आणि श्राद्ध करतात तेव्हाच वडील प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. आणि जर कुटुंबावर काही संकट येणार असेल, जर काही चूक होणार असेल, जर काही दुःख असेल तर पितृ आत्मा स्वप्नांमध्ये संकेत देतात किंवा हृदयात थोड्याशा संकटांचा इशारा देतात. बरेच लोक म्हणतात की जेव्हा ते एका मोठ्या शोकांतिकेपासून बचावले, जेव्हा अचानक त्यांना एका अदृश्य शक्तीचे संरक्षण जाणवले, तेव्हा तो देव नव्हता, तर त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्यांनी कठीण काळात त्याचे रक्षण केले. हे देवी सीता, जेव्हा घरात श्राद्ध पिंडदान केले जाते किंवा धार्मिक पठण केले जाते तेव्हा आत्मा आनंदी होतो आणि ते घर दैवी ऊर्जेने भरते. मानसिक शांती लाभेल, भीती नाहीशी होते, कुटुंबात आनंद वाढेल. आत्मा केवळ स्वप्नांमध्येच नव्हे तर विचारांच्या माध्यमातूनही संवाद साधतात. कधीकधी निर्णय घेताना मन अचानक योग्य आणि अयोग्य यांचे संकेत देते. कधी ते अज्ञात भीती थांबवते, कधी ते गोड भावना वाढवते. हे सर्व सूक्ष्म संवाद आहेत ज्यात प्रेम देखील लपलेले आहे. प्रेम ही एक चेतावणी आणि आशीर्वाद आहे.
भगवान श्रीराम म्हणतात, हे सीता, आत्म्याला प्रथम प्रसन्न ठेवण्यासाठी, त्यांना आदर देण्यासाठी आणि त्यांना शांती देण्यासाठी मनुष्याने दरवर्षी पितृपक्षात श्राद्ध आणि पिंडदान केले पाहिजे. गरुड पुराण, पितृस्त्रोत आणि महामृत्युंजय मंत्राचे पठण केले पाहिजे. गरिबांना दान आणि अन्न दिले पाहिजे. हे केवळ वडिलांच्या आत्म्याला आनंदी ठेवत नाही, तर कुटुंबाचेही रक्षण करते. पण हे देवी, अत्यंत अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेले आत्मे, जे दुःख आणि आसक्तीने बांधलेले असतात, ते कधीकधी अस्वस्थ आणि धोकादायक बनतात आणि त्यांना शांतता आणण्यासाठी विशेष प्रार्थना, मंत्र आणि देणग्यांची आवश्यकता असते, जेणेकरून त्यांचे दुःख संपेल आणि ते त्यांच्या पुढच्या जगात जाऊ शकतील. भक्त म्हणतात की हे देवी सीता, भगवान श्रीरामजी माता सीतेच्या आधी तुम्हाला कधी असे वाटले आहे का की जेव्हा जीवनात सर्व काही तुटत आहे, जेव्हा मार्ग बंद होऊ लागतात, तेव्हा मन निराशेच्या अंधारात बुडते, तेव्हा अचानक एका अदृश्य शक्तीचा हात तुमच्यावर ताबा मिळवतो. कधीकधी एखादा मार्ग स्वतःच उघडतो, कधीकधी वाईट गोष्टी घडतात, कधीकधी योग्य निर्णय मनात येतो. हा योगायोग नाही, हे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांचे मार्गदर्शन आहे. कधी देवाचे चिन्ह असते, कधी आपल्या स्वतःच्या चांगल्या कृतींची एक उजळ छाया असते. या दैवी चिन्हांनंतर भगवान श्रीराम आत्म्याच्या सखोल प्रश्नाबद्दल बोलतात. हे देवी, मृत्यूनंतर आत्मा काय शोधतो? आई, मुलगी, पत्नी किंवा मुलगी? हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच गूढ आणि आध्यात्मिक सखोलतेने भरलेला आहे. याचे उत्तर गरुड पुराण, ब्रह्म वैवर्त पुराण आणि अनेक संतांच्या वचनांमध्ये आढळते. आत्मा शरीर सोडल्यानंतर सर्वप्रथम ज्याच्याशी त्याचा सखोल संबंध आहे तो संबंध शोधतो. हे लक्षात ठेवा की हे आकर्षण नात्याच्या नावाशी संबंधित नाही, तर भावनेच्या सखोलतेशी संबंधित आहे. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या आईबद्दल अपार प्रेम असेल तर आत्मा सर्वप्रथम आईचा शोध घेतो, आई जिवंत असो वा मृत. जर आयुष्यभर एखाद्या मुलाची चिंता किंवा अपूर्ण जबाबदारी राहिली असेल तर आत्मा त्याच्या मुलाभोवती फिरत राहतो. कधी ते स्वप्नांमध्ये येते तर कधी ते हवेच्या रूपात स्पर्श करते, कधी कधी घरात उपस्थितीची भावना असते. जर पतीपत्नीमधील प्रेम अपूर्ण असेल, जर अचानक आलेल्या मृत्यूने त्यांना वेगळे केले असेल तर आत्मा आपल्या प्रिय जोडीदाराचा शोध घेत राहतो.
तिच्या वेदना तिला जाणवतात. त्याच्या दुःखात ती त्याच्यासोबत आहे. आत्मा नावाने किंवा रूपाने ओळखला जात नाही. ही केवळ भावना, विधी आणि अपूर्ण इच्छा यांची ऊर्जा आहे. जिथे प्रेम सखोल आहे, जिथे वेदना असह्य आहेत, जिथे काहीही तुटलेले नसते, आत्मा निघून जातो. हे एका उदाहरणाने समजून घेऊया. ज्या आईने आपल्या लहान मुलाला संपत्ती किंवा पैशांसाठी जोड सोडले, ती भावना तिच्या स्वप्नांमध्ये वारंवार येते. तो तिचे रक्षण करतो. हे मला दाखवते की मी कोण आहे. तुम्ही काळजी करू नका. एक पत्नी जी अकाली मृत्यूमुळे आपल्या पतीला सोडून गेली, तिचा आत्मा पतीच्या एकाकीपणाची वेदना जाणवतो आणि कधीकधी त्याला सांत्वन देण्यासाठी स्वप्नांमध्ये प्रकट होतो. एक म्हातारा माणूस जो आयुष्यभर त्याच्या आईच्या प्रेमाची तळमळ करतो, त्याचा आत्मा मृत्यूनंतरही तेच प्रेम शोधतो. अशा प्रकारे आत्मा आई, मुलगा, पती, पत्नी यांपैकी कोणत्याही स्वरूपात ज्याच्याशी तिचे सखोल भावनिक संबंध आहे त्याचा त्याला शोधतो. जिथे प्रेम खरे आहे, जिथे नाते अपूर्ण आहे, जिथे मनाची वेदना दडपली जाते, तिथे आत्मा ओढला जातो. भक्त शेवटी म्हणतात, भगवान श्रीरामजी, देवी सीता, जर आज तुम्ही ऐकलेल्या रहस्याने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल, जर देवावरील तुमचा विश्वास आणि आत्म्याबद्दलची समज वाढली असेल, तर ते तुमच्या कुटुंबाला, मित्रांना, तुमच्या प्रियजनांना पोचवणे हे या ज्ञानाचे खरे फळ आहे. कारण हे ज्ञान केवळ एक कथा नाही, तर मानवजातीच्या कल्याणाचे द्वार आहे. जो प्रामाणिक मनाने आत्म्याचे हे रहस्य समजून घेतो, त्याच्या आयुष्यातून भीती नाहीशी होते, गोंधळ दूर होतो आणि तारणाचा मार्ग स्पष्ट होतो. हे भक्त, यासह दैवी कथा संपते, पण तुमच्या जीवनावर त्याचा परिणाम आधीच सुरू झाला आहे. हे ज्ञान तुमच्या आत प्रकाशमय होऊ, तुम्हाला शांती देऊ आणि तुमचा मार्ग प्रकाशमय होऊ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.